नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
आमदार डॉक्टर आशिष देशमुख यांनी पकडला सुगंधित सुपारीचा ट्रक. सावनेर मतदारसंघाचे आमदार डॉक्टर आशिष देशमुख यांनी माफिया विरोधात स्वतः ॲक्शन मोडमध्ये आले आहे. शुक्रवारला त्यांनी कार्यकर्त्यांसह स्वतः महामार्गावर जात केळवद शिवार गाठले. नाका वाचवण्याचा प्रयत्न करणाऱ्या एका सुगंधी सुपारी भरलेल्या ट्रकला ताब्यात घेतले व ट्रकवर स्वतः चढून आमदार देशमुख यांनी ट्रकची तपासणी केली. मागील काही दिवसापासून मध्य प्रदेश सुगंधी तंबाखू व रेती येत असल्याचे त्यांच्या कानावर आले होते. त्या दिवशी तेल कामठी सर्कलचा दौरा आटोपून नागपूरला जात असताना त्यांना एक ट्रक दिसला. त्या ट्रकची झडती घेतली असता त्यामध्ये सुगंधी सुपारी व तंबाखू आढळून आला. त्या ट्रकवर स्वतः आमदार चढून ट्रकची तपासणी केली. सावनेर तालुका प्रतिनिधी पुरुषोत्तम नागपूरकरची रिपोर्ट.